भाजप आमदार sadabhaukhot यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांनी बँका बुडवल्या, कारखाने बुडवले, सरकार बुडवली असं त्यांनी म्हटलंय. विदर्भातील नेते हजारो लुटतात, मात्र पश्चिम महाराष्ट्रातील आमच्यासारखे नेते कोट्यवधी लुटतात. आमदार sadabhaukhot यांनी हे वक्तव्य केलंय, त्याच्यामुळे आता नवा वाद निर्माण झालाय. वाशिम जिल्ह्यातील कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलं.
लढाऊ माणसं ही विदर्भामध्ये, ही माणसं जपा, ही माणसं सांभाळा, विदर्भाचं नेतृत्व मोठं करा. तुम्ही आमच्याकडे मोठं करायला येऊ नका. आमच्या घरी लय मोठं आहे. आम्ही बँका बुडवल्या, त्या कारखाने बुडवली, ते दूध बुडवली, ते कारखाने बुडवले, ते सरकार बुडवलंय. आम्ही जेवढं हाणता येईल तेवढं हाणलं या. आणि तुम्ही काय फक्त अनुदान 5,000 द्या, 10,000 द्या, 20,000 द्या. आम्ही किती आणतोया? 10 कोटी, 15 कोटी, 20 कोटी. आमचं कोट्यात चाललंय आणि तुमचं हजारात चाललंय. अरे कशी गरिबी हातायची तुमची?
तर आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी देवानंद इंगोले यांच्याकडून. देवानंद, आपण बघितलं की नेमकं काय म्हटलं ते खोत यांनी, आता नेमक्या काय चर्चा याच्यावरून सुरू झाल्या तसं दिसतंय?
याच्यावरनं विदर्भातील नेत्यांमध्ये आणि जनतेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत की सदाभाऊंना नेमकं सांगायचं काय होतं या सगळ्यामधनं. खरं तर हा जो प्रसंग आहे हा वाशिमच्या नंदाना गावामध्ये शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि त्यापूर्वी sadabhaukhot यांनी शेतात जाऊन काही नुकसानीची पाहणी केली होती आणि त्यावेळी शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे अनुदान देण्याची मागणी केली होती.
जी
यावरूनच त्यांनी विदर्भातल्या जनतेला म्हणा किंवा शेतकऱ्यांना संबोधित करताना असं वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही हे हजारात काय मागताय, तुम्ही अनुदान हजारात मागू नका, आमच्याकडे बघा, आमच्याकडचे जे नेते आहेत ते नेते हजारोमध्ये किंवा त्यांनी आम्ही असा शब्द वापरलेला आहे, आम्ही बँका बुडवलेल्या आहेत, सरकार बुडवलेली आहेत आणि आम्ही हजारो कोटी रुपये बुडवलेले आहेत, तुम्ही मात्र हजारात मागताय आणि या सगळ्या हजारात मागण्यानं तुमची गरिबी कशी दूर होणार आहे? तुम्ही तुमच्या विदर्भातल्या नेत्यांकडेच लक्ष द्या, त्यांना मोठं करा, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांना मोठं करण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते आधीच खूप काही लुटून बसलेले आहेत असं सांगण्याचा हा त्यांचा प्रयत्न होता.
जी
आणि खरं तर हे एक मोठं वादग्रस्त वक्तव्य आहे. या सगळ्या वक्तव्यावरती आता पश्चिम
जी निश्चित, आणि त्यामुळे त्या वक्तव्यावर आता उलटसुलट चर्चा होताना दिसणारच आहे. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.